Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विट्यातील हरे कृष्णा सत्संगच्या वतीने अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. तालुक्यातील विविध शाळांमध्ये भगवद्गीतेवर आधारित प्रतियोगितेला सुरुवात झाली आहे. गीतेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जीवन जगण्याची महत्त्वपूर्ण मूल्ये प्राप्त व्हावीत या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत तब्बल एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून पारितोषिक देखील पटकावलंय. तर हरे कृष्णा सत्संगच्या वतीने घेण्यात आलेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा देखील उत्साहात संपन्न झालाय. विट्यातील हरे कृष्ण सत्संग मार्फत प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विट्यासह तालुक्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत भगवद्गीता वितरण करून भगवद्गीतेवर आधारित मूल्य शिक्षण संवर्धन प्रतियोगिता घेण्यात आली. या प्रतियोगितेत एकूण दहा शाळेमधील एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यानुसार या प्रतियोगितेचा पारितोषिक वितरण सोहळा विट्यातील विजयमाला पतंगराव कदम विद्यालय विटा आणि डिवाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक यशस्वी प्रशांत काटकर, द्वितीय क्रमांक श्रावणी संजय कदम आणि तृतीय क्रमांक श्रीज्योत प्रशांत कुपाडे यांनी पटकावला. बघूया या पारितोषिक वितरण समारंभानंतर हरेकृष्ण सत्संगचे प्रभूजी नेमके काय म्हणाले.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा संस्था विटामार्फत आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील इतर गावांमधील वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रत्येक वर्षी भगवद्गीता वितरण करून त्याच्यावर आधारित विशेष स्पर्धा घेतली जाते. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीही ही स्पर्धा आपल्या विटा आणि इतर परिसरातील गावातील शाळांमध्ये घेतली गेली आणि ह्या वर्षी ह्या परीक्षेमध्ये जवळजवळ एक हजारपेक्षा जादा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि ह्या स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला आणि ह्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केलेलं आहे त्यांना पारितोषिकही देण्यात आले. हा पारितोषिक सोहळा आपल्या विट्यामधील सौ विजयमाला पतंगराव कदम विद्यालय व डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा विद्यालयमध्ये घेतला गेला. भगवद्गीतेचं ज्ञान आजच्या नवीन पिढीला प्राप्त व्हावं व त्या ज्ञानाच्या आधारे नवीन पिढीनेही आपलं जीवन यशस्वी बनवावं यासाठी आपली संस्था ही परीक्षा प्रत्येक वर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी घेत असते. त्याचबरोबर आपल्या संस्थेमार्फत भगवद्गीतेचं ज्ञान समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात. त्याच्यामध्येच आपल्या संस्थेकडून प्रत्येक आठवड्याला साप्ताहिक भगवद्गीता अभ्यासवर्गही घेतले जातात. तर सर्व विटावासियांना विनंती आहे की आपण या अभ्यासवर्गामध्ये सहभागी होऊन आपल्या जीवनाचा उद्धार करावा. हरे कृष्णा. धन्यवाद.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.